खमंग, खुसखुशीत आणि थोडीशी दाणेदार अशी ही गुळ शेंगदाण्याची चिक्की कोणाला खायला नाही आवडणार बरं, पण ही बनवायची कशी यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी कांचन आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा गूळ चिक्कीचा नाहीये, साधाच आहे आणि जे प्रमाण शेंगदाण्याचं असेल त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. सर्वात अगोदर आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला जास्तही भाजायचे नाहीये, जास्त भाजल्यामुळे आपल्या चिक्कीला जळकट वास येऊ शकतो. तर मंद आचेवरती मस्त असे लालसर रंग येईपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे इथे शेंगदाणे मी छान भाजून घेतले आहेत. हे शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण आता इथे गुळाची चाचणी तयार करून घेऊया. त्यासाठी ना एका कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि हा गूळ आपल्याला त्यामध्ये टाकून त्याचा मस्त पाक तयार करायचा आहे. आणि चाचणी झाली का नाही हे कसं पुढे मी तुम्हाला सांगेलच, परंतु हे बनेपर्यंत आता इथे जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते थंड देखील झाले आणि ते असे सोलून घेतले. त्यानंतर मी त्याचा असा मस्त बारीक कूट करून घेतला आहे. थोडासा जाडसर आणि थोडासा बारीक असा तो मी ठेवला आहे. गुळाचा तर छान पाक तयार झालाच आहे, तो छान मेल्ट झाला, परंतु त्याची चाचणी बनली का नाही ह्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ह्याचे काही थेंब टाकायचे आहेत आणि तो पाक त्याच्यामध्ये अजिबातच सुटत नाहीये. छान त्याची अशी गोळी तयार होते. यावरूनच आपल्याला लक्षात येतं की ह्याची छान अशी चाचणी तयार झालेली आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून हे दोन्हीही छान मिक्स करून घेऊया आणि लक्षात असू द्या गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवण झाल्यानंतर ना आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटतं, मग तेव्हा हे असं काहीतरी घेऊन खाणं किती छान ना. मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात आणि मला खात्री आहे की तुम्हाला सुद्धा ही चिक्की नक्कीच आवडेल. हे छान मिक्स करून झालं आहे. त्यानंतर मी एका परातीला छान असं तूप लावून घेते आणि त्यानंतर जे मिश्रण तयार केलं आहे ते त्या परातीमध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, थंड झाल्यानंतर आपल्याला काहीही करायचं नाही, ते मिश्रण परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्या मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड जर झालं तर त्याचा घट्ट गोळा तयार होऊन बसेल आणि मग आपल्याला काहीही करता येणार नाही. मग तुम्ही म्हणणार हे काय सांगितलं. परातीमध्ये जेव्हा हे आपण पसरवत असू तेव्हा हाताला पाणी लावून हे छान परातीमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे पाहिजे त्या आकारामध्ये वड्या पाडून घेऊ शकतात. अगदी शंकरपाळी आकार सुद्धा चालेल, परंतु मी ना इथे चौकोनी अशाच वड्या पाडून घेते, कारण बघितल्यानंतर त्याला छान असा चिक्कीचा फील येईल.
मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी ही शेंगदाण्याची चिक्की किंवा वडी म्हणा बनवून तयार झालेली आहे. काय मग आवडली का तुम्हाला आजची ही रेसिपी? बनवत असतानाच घरामध्ये ना ह्याचा गोड असा सुगंध दरवळत होता आणि त्या सुगंधामुळे ना सगळ्यांनाच खाण्याची इच्छा झाली. मुलांनी तर ना अर्ध्या या वड्या संपवायला सुद्धा घेतल्यात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. मग भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा.